जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थांचे निवडक अभंग क्रमांक सदोतीसचे निरूपण. या अभंगामध्ये समर्थ रामदास स्वामी सांगत आहेत की प्रथम तुम्ही प्रभू रामचंद्र यांना जाणून घ्या, असे कळकळीने सांगत आहेत.
राम कैसा आहे हे आधी पहावे, मग सुखी नावे दास्य करू, दास्य करू जनदेवा ओळखून, झाले ब्रह्मज्ञान दास्य, कैसे दास्य कैसे घडी देवासी नेनता, वाऊगे क्षीणताश्रम उरे समाधान देव पाहता घडेल, एर बिघडेल दास म्हणे, एर बिघडेल दास म्हणे.
प्रभू रामचंद्रांचे गुण, रूप तसेच चरित्रकथा हे सर्व मनुष्य प्राण्याने सर्वप्रथम जाणले पाहिजे. त्यानंतरच भगवंताला ओळखून त्याचे दास्य स्वीकारले असता माणसाला हळूहळू ब्रह्मप्राप्ती होते. असे झाले म्हणजे त्या ठिकाणी दास्यत्वाची भावनाच शिल्लक राहत नाही. प्रभू रामचंद्रांना न न ओळखता दास्य घडणे शक्य होत नाही, केवळ निरर्थक श्रम होय. प्रभू रामचंद्रांना ओळखल्यानेच मन समाधानी होत असते, नाहीतर सर्व काही बिघडून गेले असे समजावे. अशा प्रकारे समर्थ रामदास आपल्या भक्तांना सावधपणाचा इशारा देत आहेत.
जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.